सांगताना आनंद वाटतो, 1 कोटी 3 लाख महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये प्रत्येकी पोचलेले आहेत.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे लाडक्या बहिणींचे देवाभाऊ व महायुतीच्या सरकारने राज्यातील महिलांच्या खात्यांमध्ये 3000 रुपयाची भेट देऊन त्यांना हक्काची रक्कम दिली. या 3000 रुपये रकमेतून राज्यातील आपल्या लाडक्या बहिणी त्यांच्या घरातील अडीअडचणी, मुलांचं शिक्षण, आरोग्य यावर ते खर्च करणार आहेत. याबाबत आपण त्या बहिणींशी चर्चा केली असता त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
ताई, आपण इथं काय करण्यासाठी आले होते?
मी बचत माझ्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले आहे लाडकी बहीण योजनेसाठी, ते मी आली होती इथं काढण्यासाठी आणि मी सरकारचे आभारी आहे की त्यांनी आम्हाला दिल्याबद्दल.
आपल्या खात्यावर पैसे जमा झाले का?
हा, झाले वाटतं. मी आता काढण्यात येईल तेव्हा माहिती पडेल.
आपण या पैशांचा उपयोग कशासाठी कराल?
दैनंदिन खर्चासाठी करेल ना, काही पण घरात वस्तू लागेल तर आणेल.
त्याच्यात आपण लाभार्थी आहेत का? तुम्हाला पैसे मिळाले का?
हो, मिळाले आम्हाला पैसे. त्या योजनेमुळे आम्हाला खूपच लाडकी बहीणचे पैसे मिळत आहे, म्हणून चालू झाले म्हणून आम्ही खूप आभारी आहोत. ही योजना कायम चालू राहायला पाहिजे अशी महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवाभाऊ व महायुतीच्या सरकारने राज्यातील लाडक्या बहिणींना जो लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला त्याबद्दल लाडक्या बहिणींनी काय प्रतिक्रिया व्यक्त केल्या त्या आपण पाहिल्या.
बघा, या सगळ्या ताईंच्या खात्यामध्ये पैसे आले आहेत. आता अगदी थोड्याशा राहिल्या आहेत ज्यांच्या खात्यात यायच्या आहेत. काळजी करू नका, प्रत्येकाच्या खात्यात पैसे आल्याशिवाय योजना बंद होणार नाही.